ते महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे आम्ही सर्व आरोग्य मित्र मागे वर्षानुवर्ष आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्यासाठी आम्ही खूप वेळा पत्रव्यवहार केले. त्यानंतर आम्ही एक 12 तारीख संपाची तारीख ठरवली. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यांनी आमच्याकडे 10 दिवसाचा वेळ मागितला होता, तो आम्ही त्यांना वेळ दिला. तरीसुद्धा आमच्या मागण्या त्या 10 दिवसामध्ये पूर्ण नाही केल्या. त्यामुळे आज दिनांक 18 फेब्रुवारी या दिवसापासून आम्ही बेमुदत आरोग्य मित्र संपावर जात आहोत. आमच्या काही जे मूळ मागण्या आहेत, जसे की मासिक वेतनवाढ, त्याच्यानंतर वार्षिक जे 10% पगारवाढ आहे, ही पगारवाढ त्यांनी प्रत्येक वर्षी 10% करावी. जे काही आमच्या जे मूलभूत सुविधा आहेत, जसं ECचे कार्ड देणे वाटप आहे, त्या आमच्या अशा बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या त्यांना विनंती आहे की त्यांनी पूर्ण कराव्या.